अमित शहा खास युवांना संबोधन करण्यासाठी येणार आहेत. साधारण काय किती युवा येतील अशी आपल्याला अपेक्षा आहे?
मगाशी आमचे संघटनेचे प्रदेशाचे सरचिटणीस यांनी संबोधल्याप्रमाणे आमचे नेते देवेंद्रजी, प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळेजी, आमचे मार्गदर्शक गिरीश भाऊ आणि आमचे सगळे लोकप्रतिनिधी संघटनेच्या माध्यमातून अमितजी शाह, कणखर लोह पुरुष, ज्या गृहमंत्री म्हणून आपल्या खानदेशामध्ये जे येत आहेत या क्लस्टरच्या प्रवासासाठी, youth are the pillar, youth are the power आणि विकसित भारताच्या साठी तरुणांना कर्तव्य काळात झोकून घेता येईल का, या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा महाविजयाचा संकल्प घेऊन तरुणाईशी संवाद साधत त्यांना विश्वास, प्रेरणा, उमंग, जोश देण्यासाठी अमितजी शाह येत आहे. मी आपल्या माध्यमातून विनंती करेन की तरुणाईने या संमेलनात सहभागी होऊन केवळ भाजपा नाही तर भारताच्यासाठी या सगळ्या प्रवासामध्ये सहभागी होऊन आपल्याला कर्तव्य काळात त्या ठिकाणी झोकून घ्यायचं आहे.
की युवकांना भाजप अ, जमा करणार आहे?
नाही, भाजप जमा करणार नाही. विद्यार्थी मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी येतील. ग्राउंडवर हाऊसफुल राहील, बाहेर उभं राहायला जागा राहणार नाही, कारण खुर्च्या कमी पडतील, मैदान आमचं कमी पडतं आहे. खरं म्हणजे इथे आम्ही जवळपास तीस हजार पस्तीस हजार खुर्च्यांची व्यवस्था आम्ही या ठिकाणी करतो आहे, पण मला वाटतं की त्या- त्याही अपुऱ्या पडतील अशी स्थिती आज या ठिकाणी आहे. मोठ्या संख्येमध्ये सगळ्या तरुणांचा, सर्व जनतेचा, मतदारांचा कौल आता भाजपकडे आहे. विशेष करून मोदीजींकडे त्या ठिकाणी आहेत. सर्वांना वाटतं की मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे, या देशाला सुपर पॉवर करायचं आहे. आणि नवीन मतदार जो आहे, जो तरुण आहे, तो आतुर झालेला आहे की मी केव्हा एकदा मतदानाला जाईल आणि केव्हा कमळाच्या फुलावर मतदान करेल आणि केव्हा मतदान मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी माझाही हातभार लागेल, माझं मत त्या ठिकाणी गृहीत धरलं जाईल, यासाठी सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून युवकांमध्ये विशेष करून मोठा उत्साह या संदर्भात आहे.
हो, हर्षवर्धन पाटलांनी.